नमस्कार शेतकरी मित्रांनो, 6 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांतून पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे, परंतु तरीसुद्धा काही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुमचा जिल्हा मिस करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहाटेपासून पार संध्याकाळपर्यंत कुठेही आपल्याला पाऊस पाहायला मिळत नाही आणि या ठिकाणी दर्शवलेला नाही. या ठिकाणी दुपारून हलकं ढगाळ वातावरण आणि स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण दिसत आहे. नंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अगदी अशीच परिस्थिती, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हलकं ढगाळ, अधूनमधून स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण या ठिकाणी आहे. पुढे जालना जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी ढगाळ, हलकं ढगाळ आणि या ठिकाणी सुद्धा स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण आहे. कुठलेही पाऊस पडलेला आपल्याला चित्र दिसत नाही. नंतर पुढे धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण वातावरण कोरड्या स्वरूपाचं राहणार आहे. पुढे लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दुपारी जो काही सकाळचा 11चा टायमिंग आहे यावेळेस आपल्याला जिल्ह्यातील काही भागांमध्ये हलक्या प्रकारचे शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर वातावरण हे कोरडं राहील 4 वाजेपर्यंत. नंतर 5 आणि 6 वाजता वातावरण कोरडं राहील, परंतु ढगाळ वातावरण आणि जो काही वाईंड सरफेस एरियावर थंडरस्ट्रोम म्हणजेच हलक्या स्वरूपाचं वादळ आपल्याला पाहायला मिळेल. नंतर पुन्हा अजून दिवस पूर्ण क्लाउडी वातावरण राहील संध्याकाळच्या वेळेस. नंतर परभणी जिल्ह्यामध्ये सकाळपासून 11 वाजेपर्यंत या ठिकाणी सुद्धा कोरडं वातावरण राहील. नंतर 12 वाजायच्या सुमारास जिल्ह्यातील काही भागात शॉवर्स पडण्याची शक्यता आहे. नंतर 1 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं राहील. नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये अधूनमधून ढगाळ, हलकं ढगाळ, काही ठिकाणी जास्त ढगाळ आणि दिवसभर नंतर 12च्या वेळेस हलकं वारा सुटलेला पाहायला मिळेल. नंतर दिवसभर वातावरण हे कोरडं राहणार आहे. नंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून दुपारी 1 वाजेपर्यंत वातावरण कोरडं राहील. मात्र 2 आणि 3 वाजाच्या सुमारास जिल्ह्यातील काही भागात हलके शॉवर्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नंतर 4 वाजल्यापासून पुन्हा दिवसभर वातावरण हे कोरडं राहणार आहे. नंतर पुढे अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरण हे कोरडं राहणार आहे. हलकं ढगाळ आणि काही ठिकाणी स्वच्छ सूर्यप्रकाश देखील पाहायला मिळेल. पुढे अकोला जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळ या सुद्धा जिल्ह्यात हलकं ढगाळ आणि कोरडं वातावरण दिवसभर राहण्याची शक्यता आहे. पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सूर्यप्रकाश मात्र जोराचा, या ठिकाणी उष्णता मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. संध्याकाळी 6च्या वेळेस या ठिकाणी सुद्धा थंडरस्टॉर्म, हलकं वादळ या ठिकाणी सुद्धा अपेक्षित आहे. पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत, सकाळपासून मध्यरात्रीपर्यंत ढगाळ वातावरण, हलका सूर्यप्रकाश. नंतर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती, हलकं ते मध्यम ढगाळ वातावरण आणि स्वच्छ सूर्यप्रकाश अशा स्वरूपाचं वातावरण या जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. पुढे नागपूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून 8 वाजेपर्यंत आपल्याला क्लाउडी म्हणजे ढगाळ वातावरण दिसेल. नंतर 9 आणि 10च्या वेळेस आणि नंतर दुपारून 2 आणि 3च्या वेळेस आपल्याला वातावरणामध्ये हलका वारा आणि काही ठिकाणी वादळ, हलक्या स्वरूपाचं वादळ पाहायला मिळेल. पुढे भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वच्छ सूर्यप्रकाश आणि उष्णताचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळेल. पुढे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुद्धा हलकं ढगाळ आणि जोराची उष्णता, ऊन म्हणजे कडक उन्हाळा असल्यासारखं ऊन पडल्याचे पाहायला मिळेल. नंतर पुढे आपल्याला जो काही उर्वरित जिल्हे आहेत या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहायला मिळते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी हलकं ढगाळ आणि स्वच्छ कोरडं वातावरण आणि सूर्यप्रकाश देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढे पाहायला गेलं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी 6 वाजेपर्यंत वातावरण हे कोरडं राहणार आहे. मात्र 7 आणि 8 वाजायच्या सुमारास या ठिकाणी स्ट्रॉंग सरफेस वाईंड म्हणजेच हलक्या स्वरूपाचं वादळ या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर सकाळी 9 वाजल्यापासून ते पूर्ण दिवसभर वातावरण कोरडं राहणार आहे. पुढे नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी 9 वाजेपर्यंत वातावरण हे कोरडं राहील. मात्र 10 आणि 11च्या सुमारास जिल्ह्यातील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस आपल्याला जाणवेल. नंतर दुपारून 12 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत पुन्हा वातावरण हे आपल्याला हलकं ढगाळ कोरडं राहायला पाहायला मिळणार आहे. पुढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरण यात सुद्धा ठिकाणी कोरडं राहणार आहे. कुठल्याही स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस दर्शवलेला नाही, त्यामुळे स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण राहील. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून सकाळी 8 वाजेपर्यंत या ठिकाणी कोरडं वातावरण दर्शवलेलं आहे. मात्र सकाळी 9 आणि 10 वाजता हलक्या प्रकारचे शॉवर्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नंतर 11 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत पुन्हा हलक्या ढगाळ वातावरण आणि स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण पाहायला मिळेल. पुढे नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी हलकं कोरडं वातावरण राहणार आहे, हलकं ढगाळ. मात्र दुपारून 8 आणि म्हणजे सकाळीच 8 आणि 9च्या सुमारास आपल्याला ढगाळ वातावरणातून हलके शॉवर्स आणि काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील जाणवेल. नंतर सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं राहणार आहे. पुढे जळगाव जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं सकाळी 8 वाजेपर्यंत या ठिकाणी सुद्धा मोस्टली क्लाउडी म्हणजे ढगाळ वातावरण राहील. 9, 10, 11, 12 या सुमारात हलके शॉवर्स आपल्याला अधूनमधून पाहायला मिळणार आहेत. नंतर 1 वाजल्यापासून मात्र दिवसभर पूर्ण स्वच्छ सूर्यप्रकाश आणि कोरडं वातावरण राहणार आहे. उष्णता सुद्धा जाणवणार आहे. नंतर पुढे मुंबई जो काही जिल्हा आहे या मुंबई जिल्ह्यामध्ये सकाळी 4 वाजेपर्यंत या ठिकाणी क्लाउडी वातावरण म्हणजे जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे. नंतर 5 आणि 6, 7, 8, 9 यावेळेस हलके शॉवर्स आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पडलेला जाणवणार आहे. मात्र 11 वाजल्यानंतर पूर्ण दिवसभर या ठिकाणी कोरडं वातावरण राहणार आहे. हलकं ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढे रायगड जिल्ह्यामध्ये सकाळीच पहाटे म्हणजे 2-3 वाजाच्या सुमारास आपल्याला वातावरणामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस जाणवणार आहे. नंतर 4, 5, 6, 7, 8 यावेळेस वातावरण कोरडं राहील. मात्र नंतर 9 आणि 10च्या वेळेस पुन्हा वातावरणामध्ये शॉवरचे प्रमाण आणि काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर 1 वाजायच्या सुमारास देखील शॉवरचे प्रमाण, नंतर 2, 3, 4च्या सुमारास मात्र पुन्हा वातावरण कोरडं, नंतर 5च्या सुमारास पुन्हा शॉवर्स अशा स्वरूपाचा, नंतर 6 नंतर पुन्हा दिवसभर वातावरण हे कोरडं राहणार आहे. नंतर पुढील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटेच्या 3 आणि 4 वाजता यासुद्धा वेळेस या ठिकाणी हलके शॉवर्स आणि काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडलेला जाणवणार आहे. नंतर 5, 6, 7, 8, 9 या सुमारास वातावरण पुन्हा कोरडं आणि क्लाउडी राहणार आहे. नंतर 10, 11, 12, 1, 2 या दुपारच्या वेळेपर्यंत या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पडलेला जाणवेल. नंतर 3 ते 6 दरम्यान संध्याकाळच्या या ठिकाणी वातावरण पुन्हा कोरडं पाहायला मिळेल. मात्र संध्याकाळी 8, 9, 10, 11 अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि शॉवरचे प्रमाण पाहायला मिळणार आहे. नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी पहाटेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत वातावरण हे क्लाउडी ढगाळ राहील. मात्र सकाळी 7 आणि 8 वाजाच्या सुमारास या ठिकाणी हलक्या प्रकारचे शॉवर्स आपल्याला पाहायला मिळतील. पुढे 12 वाजेपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं, मात्र 1 वाजाच्या सुमारास या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जाणवेल. नंतर संध्याकाळी 5च्या सुमारास सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी हलक्या प्रकारचे शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर 10 वाजेपर्यंत संध्याकाळी वातावरण हे पूर्ण कोरडं राहील. मात्र 11 वाजायच्या सुमारास पुन्हा वातावरणामध्ये आपल्याला ढगांची परिस्थिती आणि हलके शॉवरचे प्रमाण पाहायला मिळणार आहे. पुढे जो काही पालघर जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये पहाटेच्या 2 आणि 3 वाजायच्या सुमारास ठिकाणी हलकं ढगाळ शॉवरचे प्रमाण पाहायला मिळेल. नंतर सकाळी 6 वाजेपर्यंत वातावरण कोरडं राहील. मात्र सकाळी 7 आणि 8 वाजेच्या सुमारास पुन्हा हलके शॉवर्स आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस जाणवेल. पुन्हा दुपारी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी कोरडं वातावरण आणि 1-2च्या सुमारास मात्र दुपारून हलके शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर 3 वाजल्यापासून ते पूर्ण दिवसभर रात्रीपर्यंत या ठिकाणी कोरडं वातावरण राहणार आहे. पुढे पालघर जिल्ह्यामध्ये पहाटे 4 वाजेपर्यंत वातावरण हे मोस्टली क्लाउडी म्हणजे जास्त ढगाळ राहील. मात्र सकाळी जो काही पहाटेचा 5, 6, 7, 8, 9, 10 हा वेळ आहे या ठिकाणी हलके शॉवर्स पाहायला मिळणार आहेत. मात्र सकाळी 11 वाजल्यापासून पुढे 8 वाजेपर्यंत संध्याकाळच्या या ठिकाणी कोरडं वातावरण राहील. मात्र संध्याकाळी 9 वाजल्यापासून 9:10च्या वेळेस पुन्हा हलक्या प्रकारचे शॉवर्स, ढगाळ वातावरण आपल्याला पडलेले पाहायला मिळणार आहेत. अशा प्रकारचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी असाल तर चॅनलचे सदस्य व्हा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.